खासदार प्रणिती शिंदे यांच्या वक्तव्याचा भाजपा dhule महानगरकडून तीव्र निषेध. शहर police चौकी परिसरात घोषणाबाजी. साक्री तालुक्यातील देगाव येथे कानुबाई मातेचा उत्सव उत्साहात साजरा, वाजत गाजत मिरवणुकीने भक्तिभावात विसर्जन. सांजोरी गावात रस्ता तयार करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थ उतरले रस्त्यावर, प्रशासनाला दिला तीव्र आंदोलनाचा इशारा. आणि आर आर परदेशी प्रायमरी स्कूल येथे राबविला एक पेड माँ के नाम उपक्रम, मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं वृक्षारोपण. भारतीय लष्कराच्या शौर्याचं प्रतीक ऑपरेशन सिंदूर यशस्वी कारवाईला तमाशा संबोधून भारतीय सेनेचा अवमान केल्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टी dhule महानगरतर्फे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. आग्रा रोडवरील शहर police चौकी परिसरात घोषणाबाजी करीत congres खासदार प्रणिती शिंदे यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर आणि आमदार अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या आंदोलनात प्रणिती शिंदे मुर्दाबाद, ऑपरेशन सिंदूरवर टीका करणाऱ्यांचा धिक्कार असो अशा घोषणा देण्यात आल्या. भाजपाने प्रणिती शिंदे यांच्या विधानाला देशाच्या स्वाभिमानाला धक्का देणारं आणि लज्जास्पद असं म्हणत निषेध व्यक्त केला. या आंदोलनात ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, जयश्री अहिरराव, अल्पा अग्रवाल, मायादेवी परदेशी, कल्याणी अंपळकर, डॉक्टर सुशील महाजन, यशवंत येवलेकर, चेतन मंडोरे, संदीप बैसाने, आकाश परदेशी, वैशाली शिरसाट, पृथ्वीराज पाटील, पवन जाजू, प्रकाश उबाळे साळुंखे, पंकज धात्रक, प्रथमेश गांधी, अमोल मासुळे, ज्ञानेश्वर पाटील, सुहास अंपळकर, राजेंद्र खंडेलवाल, जयंत वानखेडकर, सूरज चौधरी, अनिल थोरात, तुषार भागवत, किशोर जाधव, अजय अग्रवाल, शशी मोगलाईकर, शरद चौधरी, प्रशांत बागुल, भूषण गवळी, बबन चौधरी, भिलेश खेडकर, अरुण पवार, सुरेश बाळकर, आरती पवार, राजेश पवार, नंदू सोनार, मोहिनी धात्रक, वैभवी दुसाने, सुरेखा उगले, शिवाजी काकडे, कमलाकर पाटील, शरद बिरारी, आनंदा चौधरी, महेंद्र शेंडगे, राजेंद्र मुजगे, किशोर चौधरी, विकास पाटील, शैलेश पावसकर, हिरालाल मोरे, भागवत चितळकर, जीवन शेंडगे, सागर लाड, अजय सोनार, योगेश पाटील, प्रितेश अग्रवाल, दिग्विजय गाळणकर, विकास पाटील आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
भारताने पहलगामचा बदला घेत असताना आतंकवादी आणि पाकिस्तानना आत घुसून बावीस मिनिटांमध्ये उद्ध्वस्त केलं. साऱ्या जगाने आपल्याला पाठिंबा दिला, परंतु आपल्या देशातील अनेक वर्ष सत्ता भोगलेल्या congresने मात्र विरोध दर्शवून आतंकवाद्यांना एक रूपाने पाठिंबाच दिलेला आहे. या विषयावर संसदेमध्ये काल काँग्रेसला वेळ दिलेली असताना काँग्रेसच्या युवा नेत्या, ज्यांच्या वडिलांनी एकेकाळी हिंदू हा आतंकवाद आहे असा संबोधणारा नालायक त्या काळचा गृहमंत्री सुशील कुमारजी शिंदे यांची कन्या, हिने काल संसदेमध्ये सांगितलं की ऑपरेशन सिंदूर हा फक्त पत्रकारांना आणि टीव्हीवर दाखवलेला तमाशा आहे. ही घोषणा, हे वाक्य म्हणजे आपल्या सैनिकांना, आपल्या राज्यकर्त्यांचा घोर अपमान असून याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी dhule जिल्हा महानगराच्या वतीनं या ठिकाणी आम्ही प्रणिती शिंदे यांना माफही केलेलं आहे. का पंतप्रधान नरेंद्र modi साहेबांनी कालच संसदेत भाषण देताना, उत्तर देताना सांगितलं, ये नए नए सांसद है, इनको लिख के दिया और ये बकवास कर रहे. परंतु त्यांना या पिलावळीला त्याची जागा दाखवली पाहिजे. आम्ही modi साहेबांनी सांगितल्यामुळं माफी देतो, परंतु एवढी माफी नाही आणि म्हणून या ठिकाणी वेगळं आंदोलन केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर को तमाशा कहने वाले की पप्पी लो साले की, आणि पप्पी महिलांनी घेतलेली ननन देवराणी म्हणून म्हणून या ठिकाणी आम्ही या घटनेचा, या प्रणिती शिंदेचा, राष्ट्र काँग्रेसचा आम्ही तीव्र धिक्कार करत आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. साक्री तालुक्यातील देगाव येथे दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस तारखेला कानुबाई व रानुबाई मातेचा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. श्रावण महिन्यात येणारा खानदेशवासिनी कानुबाई व रानुबाई मातेचा उत्सव साजरा करताना सत्तावीस तारखेला रविवारी ढोल ताशांच्या गजरात कानुबाई व रानुबाई मातेची स्थापना करण्यात आली. गावातील प्रत्येक कुळात एका कानुबाईची स्थापना करण्यात आली. या उत्सव प्रसंगी गावातील सर्व लहान थोर आणि बाहेरगावी नोकरीनिमित्ताने गेलेले सर्व ग्रामस्थ एकत्र आले होते. कानुबाई मातेला पार्वतीचं रूप मानलं जातं, तर रानुबाईला रुक्मिणीचं रूप मानलं जातं. कानुबाई मातेची स्थापना झाल्यानंतर गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. रविवारी सायंकाळी सर्व घरांमध्ये गव्हाच्या पिठापासून रोट बनवून कानुबाई मातेला नैवेद्य दाखविण्यात आला. अठ्ठावीस तारखेला सोमवारी सकाळी मोठ्या उत्साहात कानुबाई मातेची आरती करून वाजत गाजत संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. गावातील प्रत्येकाचा उत्साह भरभरून वाहत होता. या उत्सवाच्या वातावरणात ढोलताशांच्या वाद्यात कानुबाई मातेच्या गाण्यांवर सर्व गावाने ताल धरला.
शेवटी या कानुबाई मातेचा समारोप नदीच्या पाण्यात आंघोळ घालून विसर्जन करण्यात आलं. गावात सुखसमृद्धी यावी, आरोग्य संपन्नता यावी म्हणून दर तीन वर्षांनी कानुबाई व रानुबाई मातेचा उत्सव साजरा केला जात असतो.
वासिनी आणि खानदेशचे ग्रामदैवत असलेली कानबाई व रानबाई यांचा उत्सव परंपरा ही चार हजार वर्षे जुनी अशी आहे आणि या जुना परंपरा लाभलेला हा उत्सव आमच्या साक्री तालुक्यातील देगाव या गावामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रविवारी सत्तावीस तारखेला या ग्रामदेवतेची कानबाईची स्थापना करण्यात आली. प्रत्येक कुळाची एक अशी ही कानबाई असते आणि म्हणून आमच्या देगाव गावामध्ये आठ कुळांमध्ये आठ कानबाईंची स्थापना करण्यात आली. या कानबाईच्या स्थापनेवेळी गावामधून बाहेर कामानिमित्ताने आणि शिक्षणासाठी गेलेले सर्व लहान थोर एकत्र येतात आणि मोठ्या उत्साहात या कानबाईची स्थापना करतात. या कानबाईची स्थापना झाल्यानंतर संध्याकाळी या कानबाईला रोट आणि खीरचा नैवेद्य दिला जातो. या कानबाईच्या निमित्ताने रात्रभर गाण्यांची धूम चालते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस तारखेला सोमवारी सकाळी महाआरती करून या कानबाईची विदाई करण्यात आली. या कानबाई मातेची विदाई करत असताना संपूर्ण गावातून या कानबाई मातेची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणूकमध्ये लहान थोरांनी वाद्याच्या गजरावर प्रचंड ताल धरत या कानबाई मातेला निरोप दिला आणि मग या कानबाई माई मातेची शेवटी नदीच्या प्रवाहात विसर्जन करण्यात आले. अशा पद्धतीने गावाला एकजूट करणारा असा हा कानबाई मातेचा सण आमच्या देगाव या गावामध्ये प्रचंड उत्साहात साजरा करण्यात आला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील सांजोरी गावातील रस्त्याची गेल्या पंधरा वर्षांपासून अतिशय दुरावस्था झाली आहे. या रस्त्याने बल्हाणे गावातील खडी क्रशरवर जाण्यासाठी मोठमोठी वाहने ये जा करीत असतात. त्यांच्यामुळे या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडले आहेत. लोकप्रतिनिधींसह बांधकाम विभाग अधिकारी यांना देखील रस्ता करून मिळावा यासाठी सरपंच गणेश गवळी हे गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी निवेदने देत आहेत, तक्रारी करीत आहेत. तरी देखील लोकप्रतिनिधी आणि प्रशासन लक्ष देत नसल्याने शेवटी सांजोरीचे सरपंच गणेश गवळी यांच्यासह ग्रामस्थ रस्त्यावर उतरले. शाळकरी मुले देखील या आंदोलनात सहभागी झाले. खड्डेमय रस्त्यावरच ग्रामस्थ, शाळकरी मुले, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह सर्वांनी निदर्शने केली. रस्ता संबंधित बांधकाम विभाग यांच्या अंतर्गत येत असल्याने रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
जिल्हा परिषद शाळा याच रस्त्याला लागून असल्यामुळे रस्त्यावर खड्डे पडल्यामुळे, चिखल झाल्यामुळे या ठिकाणी विद्यार्थी पडून त्यांना दुखापती होतात. त्याचबरोबर वाहनधारकांचे देखील वाहने खड्ड्यात पडल्याने त्यांचं नुकसान होतं. कोणाचे हात मोडतात, कोणाचे पाय मोडतात, कोणाच्या डोक्याला मार लागतो, खड्ड्यांमध्ये पाणी साचतं. या दूषित पाण्यामुळे ग्रामस्थांना आजार उद्भवतात. त्यामुळे रस्ता लवकरात लवकर करून मिळावा, अन्यथा यापुढील आंदोलन तीव्र स्वरूपाचं राहील आणि रास्ता रोको करण्यात येईल, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी सरपंच गणेश गवळी, उपसरपंच दिलीप ठाकरे, एकनाथ पाटील, पांडुरंग माळी, किशोर मगर, छोटूलाल माळी, आनंदराव पाटील, देवीदास माळी, किरण पाटील, केवळबाई खैरनार, सरलाबाई माळी, आशाबाई माळी, ताराबाई माळी, कल्पनाबाई माळी, पुष्पाबाई माळी, बबिताबाई ठाकरे, छोट्याबाई पाटील, पार्वताबाई भील आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
कॉन्क्रीट रस्ता सांजोरी गावातील रस्ता झाला. कॉन्क्रीट रस्ता, कॉन्क्रीट रस्ता, कॉन्क्रीट रस्ता, कॉन्क्रीट रस्ता, सांजोरी गावातील रस्ता झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अरे या सरकारचं या सरकारचं करायचं काय?
या सरकारचा.
माझं नाव एकनाथ गंगाराम पाटील, मी सांजुरीला आहे. तो रोड पंधरा वर्षापासून रोड अशीच घाण असते आमच्याकडं. पंधरा वर्ष माती टाकतात ते, पण रिपेअर होत नाही, काँग्रेसकरण होत नाही. असून तर प्रत्येक पुढे येतात, असून देतात, पण काम आमचं होत नाही. हे आमचं काम पूर्ण व्हायला पाहिजे. हे शाळेचे पोरं राहतात हो, पडून जातात, कोणाचा हात मुरला, कोणाचा पा- पाय मुरला, पण कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
पंधरा वर्षापासून आम्हाला रोड असाच आहे. पाणी येवो, पाऊस येवो, अडचण आम्ही तशीच सहन करत चालतात. हे लहान लहान मुलं शाळेत जातात, काही पोरं रा- पडून जातात, ते रडत रडत अजून घर रिटर्न येतात. किती आम्ही हे करायचं, सहन करायचं? ते येतात हा म्हणून ते चालले जातात.
बोल.
मी आणि माझे वडील या रस्त्यावरून येत होतो. पाऊस पडला होता नेमकाच. हे चिखलामुळे गाडी स्लिप झाली आणि माझ्या अंगठ्याला फ्रॅक्चर आलाय. या रस्त्यावर खड्डे मोठे मोठे पंधरा वर्षापासून या म्हणजे रस्ता नाही आहे आणि आम्हाला म्हणजे खूप अडचण होते असं.
गेल्या पंधरा वर्षापासून या रस्त्याची समस्या आमच्या गावाला भेडसावते आणि या गावात जितकेही नेते निवडून गेले, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, आमदार असो, खासदार असो, फक्त निवडणुकीपुरते येतात. निवडणूक झाली का नंतर ते भेटही देत नाही. आता रस्त्यासाठी ग्राम ग्रामस्थांनी आता काय करायचं, आता शासनाने ठरवावं. आणि आता आमच्या माझ्या मुलाचा गाडीवर आम्ही स्लिप झालो, माझ्या मुलाचा हात मुरला, आम्हाला हात लागला, माझ्या पण हाताला लागलं. परत दुसरा प्रश्न असा या गावचा की या गावाच्या वरच्या बाजूला जे बल्लाने दळ्याने गाव आहे तिथे दगडाच्या खदान आहेत आणि आपल्या फाट्यावरती खडी क्रेशर आहेत. त्यामुळे इथं बारा बारा चौदा चौदा टायरच्या पन्नास पन्नास टन वजनाच्या मोठे मोठे डंपर इथून रोज वापरून वापरून आता पन्नास टन वजन म्हटलं तर ते खड्डा आणखी मोठे होणार. आणि एक नाही असे पंधरा वीस डंपर दिवसातनं शंभर खेपा करतात आणि त्याच्यामध्ये ॲक्सिडेंटचा धोका तर आहेच, त्यांच्या गाडीचं पण नुकसान आहे, आमच्या जीवाचं पण नुकसान आहे. परत खड्डे आणखी मोठे मोठे होत आहे. जर त्यांना सांगितलं की तुम्ही सहकार्य करून निदान तात्पुरता मुरुम जरी टाकून द्या, ते तितकंही सहकार्य करत नाही, ते हात झटकून मोकळे होता. आता ग्रामस्थांनी काय करावं, आता शासनाने ठरवावं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. इंदिरा महिला मंडळ संचलित आर आर परदेशी प्रायमरी स्कूल येथे इको क्लॉक फॉर्मेशन लाईफ अंतर्गत जागतिक परिवार दिनानिमित्त दिनांक पाच जून ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, बेटी बचाव बेटी पढाव संयोजिका अल्पा अनुप अग्रवाल, जिल्हा क्रीडा अधिकारी यांचे सहकारी कोठावदे सर, योगेश देवरे, आराधना राहुल बांबरे, विजय सिंह सिसोदिया, प्राचार्य तिरुपती शिक्षण संस्था, भरोसा सेल व दामिनी पथक प्रमुख कल्याणी पाटील, पश्चिम देवपूर police स्टेशनचे P S I Talekar, Vijay Singh Sisodia, युवा विधिज्ञ ॲडव्होकेट प्रवीणकुमार रामदार परदेशी, नगरपालिका शिक्षण मंडळ प्रशासन अधिकारी विश्वंभर दसरवाडे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र शिरसाट, अमित बडगुजर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात प्रथमतः भारत मातेचं पूजन करण्यात आलं. सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर एक पेड माँ के नाम उपक्रमाअंतर्गत मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. या कार्यक्रमाचं नियोजन इंदिरा महिला मंडळाच्या प्रभारी मीरा लोकेशकुमार सरोज यांनी केलं होतं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्थेच्या अध्यक्षा प्रभा रामदार परदेशी यांनी केलं. कार्यक्रमाला प्राचार्य जितेंद्र पगारे, वैष्णवी गीते, निकिता मोरे, कोमल राजकुमार, दीपाली पाटील, पूनम वैद्य, योगिता पाटील, पूजा ब्राह्मणे, भारती भांबरे, अश्विनी गायकवाड, प्रतीक्षा चौधरी, मनीषा देवरे, वैशाली देवरे, पूजा जगताप, मेघा मिस्त्री, छाया वाघारे, संगीता गुरव, दिव्या जगताप आदी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
त्यांनी आपल्याला वेळ दिली एक पेड माँ के नाम, कारण की आपला जो शीर्षक आहे एक पेड माँ के नाम म्हणजे वृक्ष जसा स- एक वटवृक्षप्रमाणे होतो आणि अनेकांना आपल्या पोटात सामावून घेतो आणि त्याचप्रमाणे आज आपण जे वृक्ष लावतोय त्यांना आपण मोठं करणार आहे. आणि ह्या मागच्या वर्षी आपण इथे जे स- दहा पंधरा वृक्ष लावले होते ते देवाच्या कृपेने आपल्या अनेक इथे बसलेले मान्यवर त्यांच्या साक्षीने लावले होते आणि ते सर्व योगायोगाने मॅडम सर्व जिवंत आहे. ही मोठी उपलब्धी आपल्यासाठी आहे. आणि आपण जे आज एक पेड माँ के नाम लावतोय, मा हा जगातला एक फार मोठा शब्द, शब्दच नाही, त्याच्यातच एक जग समावलेलं असतं. कारण की आईसारखं जग कुठेच आपल्याला भेटत नाही. आपले पाप, आपले पुण्य, आपले गुन्हे सर्व जी पोटात टाकत असते, आपल्याला मार्गदर्शन देत असते, अनेक संकट आपल्यासाठी झेलत असते. अशा आईच्या नावाने आपल्याला हे आज एक सुंदर असं वृक्षारोपण केलेलं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही मोठा बहुमूल्य वेळ दिलेला आहे. मी हृदयापासून संस्थेच्या वतीने, सर्व सन्माननीय सदस्याच्या वतीने मान्यवरांचे आभार व्यक्त करते. तसेच या घाई गडबडीत आपल्याला आदरणीय अल्फाताई आपल्या इथे येऊन वृक्षाचं रोपण करून गेलेले, पश्चिम police स्टेशनचे कापडणी साहेब येणार होते, पण त्यांनी त्यांचे आपल्याला वरिष्ठ त्यांच्याच लेवलचे अधिकारी आपल्याला उपलब्ध करून दिले होते. आणि आपल्या माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय आपल्या धरतीताई देवरे येऊन घाईघाईत पण का असेना दोन वृक्ष आपल्यासाठी त्या लावून गेल्या. सर्व मान्यवरांचे आपण हृदयापासून आभार व्यक्त करतो. आणि थोडा वेळ फक्त एवढा वेळ थांबला, थोडा वेळ थांबा आणि आपण लगेच कार्यक्रमाचा समारोप करू. पुढे आपण आपला स्पीकर आपले आदरणीय तिरुपती कॉलेजचे जे प्राध्यापक आहे, प्राचार्य आहे, आमचे बंधू आहे विजयसिंग सिसोदिया साहेब, त्यांना आपण हँडओव्हर करतो, जे देशासाठी भारत मातेसाठी सदैव झटत असतात, भगव्यासाठी ज्यांचा कायमच एक भगव्याप्रती ज्यांचा सर्वस्व अर्पण करण्याची भावना असते. आणि आपले वीर शिरोमणी महाराणा प्रतापच्या कुटुंबातून ज्यांच्या वंशजातून ते येतात, त्यांच्याकडे मी माझा माईक हँडओव्हर करते. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.